Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
साईबनमध्ये नवीन आलेल्या ॲडव्हेंचर्स गाड्यांना आणि पाण्यावर वरील बलूनला मुलांची पसंती. नगरमधील साईबनमध्ये ॲडव्हेंचर्स गाड्या आणि पाण्यावरील बलून आणण्यात आलेले असून त्यांना मुलांची पसंती मिळत असून पालक आनंदाने पाहत मोबाईलवर शूट करत आहे. तर येणाऱ्या शाळेच्या सहलीमध्ये मुले नंबर लावून गाड्या खेळत आहे. नगरमधील शिर्डी रोडवरील नाकापूर एम I D सीच्या मार्गे असणाऱ्या साईबन ॲडव्हेंचर्समध्ये हे नवीन एक आकर्षण पर्यटकांना झालं आहे. पाण्यावर वरील बलून यामध्ये मुले बसून पाण्यावर तरंगण्याचा, खेळण्याचा मनसोक्त आनंद घेत आहे. तर या गाड्यांना ऑल टेरेन व्हेकल बाईक म्हटलं जाते, म्हणजे सर्व भूप्रदेश वाहन. यामध्ये चार चाकी छोटी गाडी आहे. ऑल टेरेन व्हेकल त्याला लाईट युटिलिटी व्हेकल म्हटले जाते. साईबनमध्ये एक क्वाड बाईक, चार चाके असलेल्या तीन क्वाड गाडी वाहन आणले आहेत, जे कमी दाबाच्या टायर्सवर प्रवास करते. त्यात ऑपरेटरने स्ट्रॅडल केलेली सीट असते आणि हँडलबार असतात. नावाप्रमाणेच हे इतर वाहनांच्या तुलनेत विस्तृत भूप्रदेश हाताळण्यासाठी डिझाईन केलेले आहे. हे एकाच ऑपरेटरद्वारे वापरण्यासाठी आहेत, तर चार चाकी गाडी ड्रायव्हर आणि एका प्रवेशाद्वारे वापरण्यासाठी आहे. मुले गाडीवर स्वार होऊन ही वाहने मोटरसायकलप्रमाणे चालवतात. सायबनमधील बाईकचे एकशे पंचवीस सी सीचे इंजिन असून ती पेट्रोलवर चालते. चार गिअर असून सिंगल सीट सेल्फ स्टार्ट आहे. तसेच ऑल टेरेन व्हेकलमध्ये एकशे पंचवीस सी सी, एकशे पस्तीस सी सी आणि दोनशे सी सीच्या तीन गाड्या आहे. पेट्रोल इंजिन असून फॉरवर्ड आणि रिव्हर्स असे दोन गिअर आहे. या गाड्या चालवण्यासाठी पूर्ण माती आणि चढ उताराचा रस्ता सायबनमध्ये बनवण्यात आलाय. सध्या शाळेच्या सहली आणि हुरडा पार्टीसाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक सायबनला येत आहे. पर्यटकांना भरपूर खेळण्याची साधने येथे आहे. वन्यजीवांचं छायाचित्र प्रदर्शन, पक्षी उद्यान, नौकाविहार, पपेट आणि कठपुतली शो हे सर्व पाहताना दिवस मजेत जातो. तर तलाव, बोटिंग, लहान मुलांसाठी पपेट शो, बैलगाडी सफर, धबधबे आणि कारंजे, प्राणी आणि पक्षी, हुरडा पार्टी, वनभोजन, रवींद्र कला निकेतन आणि हिरवळीतील खुले नाट्यगृह, घसरगुंड्या, झोके, जंगल gym, trekking, bird park आदी सुविधा येथे आहे. हे सर्व पाहण्यासाठी आणि धम्माल अनुभवण्यासाठी शाळांच्या सहली, शेतकरी अभ्यासगट, पर्यावरण अभ्यासक, पक्षीप्रेमी, सर्वसामान्य लोक एक दिवसीय सहल घेऊन येत आहे.
नमस्कार. सध्या गुलाबी थंडी, सुट्ट्या, नाताळच्या सुट्ट्या पण आहेत आणि सध्या शालेय सहली पण खूप साईबनला येतात. लहान मुलं विशेष करून त्यांना इतक्या गोष्टी त्या साईबनमध्ये आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना की पर्यावरण विषयकही ज्ञान मिळतं, पण ते हसत खेळत, म्हणजे असं काही शाळेत गेल्यासारखं वाटत नाही. तिथे अनेक लहान लहान असे मॉडेल्स पण आहेत की ज्याच्यामध्ये पाणी आडवा जिरवा कसं असतं, काय काय करता येतं, काय नाही वगैरे ते पण आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना तिथे रमल्याशिवाय ह्या गोष्टी पदरी का नाही पाडता येत, कारण मग त्यांना खेळायलाही पाहिजे ना. म्हणून तिथे ठीक आहे, बोटिंग आहे, पपेट शो आहे, त्यानंतर ॲडव्हेंचर गेम्स आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून आता हे मोटर रायडिंग आहे आणि मोटरसायकल रायडिंग आहे, ह्याच्यामध्ये रेन डान्स आहे, झिपलाईन आहे ज्याच्यावर हवेत तरंगत तुम्ही इकडून तिकडे जाता आणि त्या बॉलमध्ये बसून तुम्ही त्या पाण्यावर जे उड्या मारता, मुलांना इतकं नवीन नवीन थ्रिल वाटायला लागलं आता की एकदा गेल्यावर मुलं म्हणतात परत साईबनला जाऊ. आणि म्हणजे एकदा शालेय सहलीतनं येतात, मग पालकांना घेऊन येतात. त्यामुळे आमच्याकडे पालकांची पण म्हणजे म्हणजे कुटुंबांची खूप गर्दी वाढली. विशेषतः हुरडा आहे आता, हुरड्याचा सीझन असल्यामुळे म्हणजे मित्रपरिवार, सहकुटुंब अख्खा दिवस साईबनमध्ये कसा घालवावा हा सगळ्यांना एक खूप आनंदाचा क्षण आहे. सगळ्यांना साईबनला आम्ही बोलवतोच, आपणही या आणि आपण नुसतं एकटे येऊ नका, आपल्याबरोबर जितक्या लोकांना, मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना आणता येईल साईबनला, आणि त्यांचाही एक दिवस अविस्मरणीय होऊ द्या.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.